मालेगाव तालुक्यातील साजवाळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी श्री दौलत बारकू जाधव यांची सर्वानुमते बिनविरोध निवड. मावळते उपसरपंच सुशीलाबाई शिवाजी वाघ यांनी आवर्तन पद्धतीने आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने आज सकाळी सरपंच मंगलाबाई भगवान जाधव यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदासाठी सर्व सदस्यांची बैठक बोलाविण्यात आली. साजवाळ ग्रामपंचायतीच्या ग्रामविकास अधिकारी श्रीमती सरला अहिरे मॅडम यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले. यावेळी सात सदस्यांपैकी सहा सदस्य उपस्थित होते. सरपंच मंगलाबाई भगवान जाधव, माजी उपसरपंच सुशीलाबाई शिवाजी वाघ तसेच सदस्य रोहिणीताई तुकाराम रकटे, मोहिनीताई मच्छिंद्र पाथरे, अंकुश अनिल ठाकरे तसेच गावातील धर्मा लक्ष्मण जाधव, श्री ज्योतिसिंग जाधव, तुकाराम रकटे, भगवान देवरे, मच्छिंद्र पाथरे, जयसिंग जाधव, कल्याण जाधव, गोकुळ वाघ, विश्वनाथ वेताळ, अनिल जाधव, अनिल सोनवणे, सचिन वेताळ, दयाराम जाधव, सुनील जाधव आदींसह गावातील युवा तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या गावात ग्रामपंचायतीच्या उपसरपंच इलेक्शन लागलेलं होतं. माननीय आपल्या सुशीलाताई वाघ यांनी राजीनामा दिल्यामुळे ते जागेचं इलेक्शन होतं.
नवनियुक्त उपसरपंच श्री दौलत बारकू जाधव यांची पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करीत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
त्यामुळे आपल्या इथं आज सकाळी स दहा वाजेपासून ती निवडणुकीची प्रक्रिया चालू झाली. त्याच्यामध्ये फक्त आपल्या येथील दौलत बारकू जाधव यांचा एकमेव अर्ज आला व बाकी सर्व सदस्य, सात सदस्यापैकी सहा सदस्य हजर असताना कोणी एक दुसरा अर्ज टाकला नाही. त्यामुळे त्यांची उपसरपंच म्हणून निवड ही बिनविरोध करण्यात आली, असं आपल्या येथील ग्रामसेवक श्रीमती आयरे मॅडम यांनी घोषित केलं. तर त्यांना आपल्या सर्व सदस्यांची एकमताने पाठिंबा दिला आणि आता माननीय दौलत जाधव यांची उपसरपंच म्हणून आजपासून निवड झाली अशी मी आज जाहीर करतो. आणि इथून पुढं त्यांच्या भावी वाटचालीस व त्यांना इथून पुढे कार्य कार्यास त्यांना माझ्या संपूर्ण हार्दिक शुभेच्छा असतील. त्या सर्व ग्रामपंचायत सदस्य त्यांच्याबरोबर सर्वांच्या शुभेच्छा असेल व मी त्यांचा या ठिकाणी सत्कार करू इच्छितो.
आज माझी उपसरपंचपदी साजवाळ ग्रामपंचायत येथील बिनविरोध बिनविरोध निवड झाली, सर्व सदस्य उपस्थित राहिले, हीच माझी खरी कमाई आहे. यांच्या पुढे याच्या पुढे सगळ्यांना विश्वासात घेऊन मी काम करणार, एवढे बोलून मी माझे सगळ्यांचे आभार मानतो.